अण्णा इकडे बघा अण्णा.
बघायचं नसतं वर.
घोषणा द्या, घोषणा घोषणा घोषणा.
चला. तुम्ही लहान आहेत का?
जरा मागे घ्या इकडचे सगळे. हो, पुढचे मागे जरा. मागे जरा, मागे घ्या.
बघ, सासवड मधनं दर्शन घेऊन थांबून परत येणार असलं तर मग ये.
झालं का? एकूणच देशातील बदललेलं हवामानाचं स्वरूप आणि त्यानंतर माननीय पंतप्रधानांनी देशवासियांना केलेलं आवाहन, एक पेड माँ के नाम या आव्हानानंतर मागच्या जवळपास एक वर्षामध्ये देशभरात या संकल्पनेवरती आधारित जवळपास 140 कोटी वृक्षाचं लागवण झाली, वृक्षारोपण करण्यात आलं. आज पुण्यामध्ये सुद्धा याच मोहिमेच्या अंतर्गत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक पेड माँ के नामच्या या उपक्रमामध्ये जवळपास 500 झाडांची आज या ठिकाणी रोपण होत आहे. मला असं वाटतं की इतका उदंड प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद देशवासियांनी मोदीजींच्या आव्हानाला दिला. निश्चितपणे हवामानातील बदल असतील, प्रदूषणाची पातळी ही नियंत्रणात राखण्याची असेल, पर्यावरणाचा समतोल राखणं असेल, याला निश्चितच या उपक्रमानं मोठी मदत होणार आहे. आणि आजही आपण पाहतो की देशवासी पूर्ण देशामध्ये या उपक्रमाला मोठा प्रतिसाद देत आहेत. कोथरूडमध्ये सुद्धा आज पुण्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या निलेश कोंडलकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हा उपक्रम राबवला. राज्याचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आणि विशेष करून आजच्या याचं एक वैशिष्ट्य आहे वृक्षारोपणाचं की पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले जो दोन तरुण जे शहीद झाले, ज्यांना मरण पत्करावं लागलं, ते माननीय स्वर्गीय संतोषजी जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या स्मरणार्थ सुद्धा आजच्या या कार्यक्रमाचं एक प्रयोजन आहे. मला असं वाटतं की शेवटी समाजात काम करत असताना आजची समाजाची गरज आणि शेवटी संवेदनशीलता या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याच आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जपल्यात असं म्हणायला हरकत नाही. मी सुद्धा माननीय मोदीजींच्या या आव्हानाला देशवासियांना मी आव्हान करीन, प्रतिसाद आपण असाच अजून व्यापक स्वरूपात देऊया आणि या देशामध्ये खऱ्या अर्थानं हे जे काही आपल्याला अडचणी किंवा काही समस्यांना सामोरं जावं लागते ते निश्चितपणे बंद होईल, कमी होईल. आणि त्यामुळे सगळ्यांनी येऊया, एकत्र येऊ आणि पुन्हा एकदा आपण हा संकल्प करूया की मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या आगामी काळामध्ये सुद्धा एक पेड माँ के नाम या संकल्पनेच्या आधारात या देशामध्ये मोठ्या संख्येनं आपण वृक्षारोपण करूया. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणावर झाडं लावल्याशिवाय आणि जगवल्याशिवाय यापुढे निसर्गाचा जो समतोल बिघडलाय तो पुन्हा साधला जाणार नाही आणि त्यामुळे हा एक जीवनाचा भागच करायला लागेल. जसं बाकीच्या गोष्टी करतो तसं इंडिव्हिज्युअल व्यक्ती म्हणून आणि सामूहिक सारखी जिथे जिथे स्कोप आहे तिथे झाडं लावत जाणं. याच सगळ्या क्षेत्राचा एक चांगला प्लॅनही फॉरेस्टने आता केला आहे की ज्याच्यामध्ये जी झाडं ही अनावश्यक आहेत, ज्याच्यामध्ये कुठलंही फळ मिळत नाही, फूल मिळत नाही, कुठला पक्षी बसत नाही, अशी काढून प्लेन ग्राउंड तयार करणं, नव्याने चांगली झाडं लावणं, ती सगळ्यांनी मिळून जगवणं, असा मेजर पोर्शन आहे. आणि अशा टेकड्यांवर लोकांनी केवळ प्राणवायू चांगला मिळतो म्हणून फिरायला न येता काही तिथे बसावं, बघावं, अशाही काही गोष्टी विकसित कराव्यात, असा एक चांगला प्लॅन तयार झाला आहे. अण्णाच्या कोल्हापूरच्या पुण्याच्या प्रवासामध्ये महानगरपालिकेवर बैठक घ्यायची, कारण महानगरपालिकेचं त्यांचं 2 वर्षापूर्वी ॲग्रीमेंट संपलं, ते कंटिन्यू झालेलं नाही. कलेक्टरांशी त्यांचं ॲग्रीमेंट होतं, ते पुन्हा संपलेलं कंटिन्यू झालेलं नाही. तर ह्याही गोष्टी आगामी काळात होतील. पण ही मोठी आनंदाची बाब आहे की लोक उत्स्फूर्तपणे या विषयामध्ये खूप काम करतात. मी सगळ्यांचं याबद्दल अभिनंदन करतो की कोणी आपल्याला हे तुम्ही केलं तर नोकरीत इन्क्रीमेंट होणार आहे आणि कॉलेजला 2 मार्क वाढवणार आहेत, असलं काही नसताना विदाऊट एनी इन्सेंटिव्ह सगळे करतात.